हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त अशी तोंडाची चव वाढवणारी आहे ना रेसिपी बनवणार आहे. तर इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. मी इथे कमी तिखटवाली आहे ना हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची, लिंबू, लसूण वाफवून आहे ना मस्त अशी तोंडाची चव वाढवणारी आपण रेसिपी बघणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला आहे ना सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मस्त अशी भन्नाट चवीची रेसिपी आणलेली आहे. इथे मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरचीला आहे ना मध्ये असा कट मारून घ्यायचा. हे बघा ह्या पद्धतीने छान असा कट मारून घेतला म्हणजे त्याच्यामध्ये आपलं आहे ना जे आपण मीठ लावणार आहे ना ते छान असं जातं. आणि मध्ये एका मिरचीचे दोन तुकडे करून घ्यायचे. मिरचीचे देठ इथे ना काढलेले नाही, तसेच ठेवलेत. आणि सगळ्या मिरच्या आहेत ना आपण हे बघा अशा मध्ये चीर देऊन घ्यायची आणि दोन तुकडे करून घ्यायचे. सगळ्या मिरच्या आपण तशाच आहेत ना चिरून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. तर ही मिरची तुम्ही आहे ना डाळ भात सोबत तोंडी लावण्यासाठीही खाऊ शकता किंवा भाजीला काही नसेल तर चपाती भाकरीसोबतही खाऊ शकता, इतकी सुंदर अशी होते. आता इथे लसूण घेतलेला आहे, भरपूर असा लसूण घेतलेला आहे आणि लसूण काही ठेचून वगैरे घ्यायचा नाही, असाच लसूण घ्यायचा. आणि इथे एक अर्ध आणि एक अक्क लिंबू आहे. आता ह्या लिंबाच्या आपण आहेत ना छान अशा फोडी करून घेऊयात. तर एका लिंबाचे मी आहे ना दोन भाग केले, छान असे, जास्त मोठेही ठेवायचे नाहीत आणि जास्त छोटेही ठेवायचे नाहीत. एका लिंबाचे आठ तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा ह्या पद्धतीने मस्त असं मिरची लिंबू आपली छान अशी चिरून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार आहे ना मीठ टाकूयात. आणि मिरचीला आपण आहे ना चीर मारून घेतलेलीच आहे, त्याच्यामध्ये मीठ आपले ना व्यवस्थित असं चोळून हे करायचं. हे बघा हाताने लावायचं म्हणजे सगळ्या मिरचीला व्यवस्थित लिंबूला लसूणला आपलं मीठ आहे ना लागेल. आता इथे आहे ना आपलं जे ढोकळा बनवायची जी प्लेट असते ना ती प्लेट घेतलेली आहे. इथे चाळणीमध्येही तुम्ही बनवू शकता, पण चाळणीमध्ये जर बनवलं तर जे मीठ आपलं आहे ना ते सगळं खाली पाण्यामध्ये हे होऊन जाईल वाफ झाल्यानंतर, त्याच्यामुळे अशी प्लेट घ्यायची किंवा ताटामध्येही तुम्ही ठेवू शकता. आता इथे कढईमध्ये ना पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की आपली प्लेट आहे ना ह्याच्यामध्ये ठेवून घेऊयात आणि वरतून झाकण ठेवूयात. आणि एक पंधरा मिनिट आहे ना छान अशी मिरची आपण वाफवून घ्यायची एकदम मीडियम गॅसवरती. मस्त अशी आपली मिरची शिजली जाते.
बघू शकता मस्त असे पंधरा मिनिटे झालेले आहेत, दाखवते तुम्हाला. पाहू शकता मिरची लसूण आणि लिंबू छान असा आपला आहे ना वाफवलेला आहे. पाहू शकता मिरची दाखवते तुम्हाला शिजली आहे का ते. हे बघा छान अशी शिजलेली. आता आपण हे ना थंड करून घेऊयात. मस्त असं थंड झालेलं आहे आणि लसूणही छान एकदम मऊ असा शिजलेला आहे. मस्त लिंबू मिरचीमधला लसूण आहे ना खूप सुंदर लागतो खायला. आता इथे ना कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, एक पळी तेल टाकले. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडीला मस्त खमंग अशी फोडणी बसते. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूयात आणि आता आपण जी वाफवून घेतलेली मिरची लसूण लिंबू आहे ते टाकूयात आणि अगदी थोडंसं मीठ टाकायचं. आपण अगोदरही मिठाचा वापर केलेला आहे. आणि हलक्या हाताने हे परतून घ्यायचं. हे जे पाणी आहे ना थोडंसं जे राहिलेलं ते पाणी पूर्ण आपल्याला आहे ना आटवून घ्यायचं. आणि ही मिरची आहे ना थंड करून पॅक बंद डब्यामध्ये ठेवून आहे ना अगदी पंधरा ते वीस दिवस आहे ना आरामशीर राहू शकते. हे बघा मस्त अशी परतून घेतलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही ह्या पद्धतीने ना लिंबू मिरची लसूण असं बनवून बघा, खूप सुंदर लागते. तोंडाची चव शंभर टक्के वाढणार इतकी भन्नाट चवीची ही रेसिपी आहे आणि अगदी झटपट अशी होते. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
एक मैत्रीण हवी आहे. खरंय?